हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत पुऱ्या. तर या पुऱ्या आपण हिरव्या मटारपासून बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोप्या आहेत किंवा जर तुम्ही अशा पुऱ्या बनवल्या नसतील तर नक्की एकदा करून पहा. तुम्हाला वाटेल आपण हिरव्या मटारपासून ह्या पुऱ्या बनवतोय तर टेस्ट वेगळा लागत असेल, पण अजिबात तसं काही नाही आहे. मी गॅरंटी देते या पुऱ्या तुम्हाला आणि घरातसुद्धा सर्वांना आवडणार, कारण या अशा पुऱ्या लागतात ना टेस्टी की समजणार नाही कोणाला की ह्या पुऱ्या आपण वाटाण्यापासून बनवलेल्या आहेत. तुम्ही एकदा करून तरी पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल की अरे वा, या पुऱ्या किती छान बनतायत. तर आता थोडी थंडी वाढलेली आहे आणि मला सर्दी झाली आहे, त्यामुळे माझा थोडासा आवाज चेंज झाला आहे, तर तुम्ही समजून घ्या. आवाज तसं तर माझा क्लिअर आहे, पण सर्दीमुळे थोडासा वेगळा येतो आहे. तर आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण एक वाटी हिरवा मटार घेतला आहे, 3 हिरव्या मिरच्या, थोडा लसूण, 4-5 पाकळ्या आणि अद्रकचे 2 बारके तुकडे टाकून घेतलेत. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात. यामध्ये मूठभर धुवून स्वच्छ कोथिंबीर घेतली, ती सुद्धा टाकून घेऊयात आणि थोडं पाणी टाकूया आणि याची एकदम फाईन पेस्ट करून घेऊयात. तर एकदम बारीक करायची आहे, म्हणजे आपण जेव्हा पुऱ्या बनवणार ना त्यावेळेस त्या पुऱ्या फुटणार नाहीत, याची आपण काळजी घ्यायची. त्यामुळे हे पहा, अशा पद्धतीचे मिश्रण आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचे. तर मिश्रण जेवढं तुम्ही बारीक करणार तेवढ्याच पुऱ्या चांगल्या बनणार, अजिबात फुटणार नाही. आता आपण हे मिश्रण करून घेतले ना मटारचं, त्यामध्ये गव्हाचे पीठ टाकून घेऊया. तर इथे मी एक वाटी गच्च भरून गव्हाचे पीठ घेतले, पण त्यातले मी अर्धी वाटी पीठ टाकून घेतले. आता या मॉइश्चरमध्ये जेवढा मटारचा ओलावा आहे त्यामध्ये किती पीठ मावेल तेवढं आपण इथे टाकू शकतो. आता आपण यामध्ये पाव चमचा धना पावडर टाकून घेऊयात. थोडासा सब्जी मसाला टाकून घेतलाय, म्हणजेच पाव चमचा, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे, पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, जेवढे मसाले टाकणार तेवढे चटपटीत पुरी बनणार. तर मी इथे साधे सिंपल कमी मसाले वापरून या पुऱ्या बनवते. तुम्हाला आणखीन याच्यामध्ये कसुरी मेथी, चाट मसाला थोडासा किंवा कोणते तुमच्याकडे मसाले असतील ते टाकले तरीसुद्धा चालेल. आता आपण अगोदर पाणी न टाकता असंच हे पीठ मळून घेणार आहोत. तर मला हे मिश्रण थोडं पातळ वाटतं, याच्यामध्ये मी आणखीन 2-3 चमचे गव्हाचं पीठ टाकून घेतले. आता परत एकदा हे एकजीव होईपर्यंत आपण मळून घेऊया आणि लागेल तसं नंतर पाण्यामध्ये हात बुडवून हे पीठ आपण मळून घेऊया. तर ते पाहू शकतात मी हे चांगलं पीठ मऊ असं मळून घेतले. खूप पातळ नाही आहे किंवा खूप घट्टही नाही आहे, मीडियम असं हे पीठ आपण मळून घेतले. वरून थोडंसं तेल लावूया आणि परत हे पीठ चांगलं मऊ करूया. तर तुम्हाला इथे दिसत असेल पीठ एकदम मऊ आहे, याच्यामध्ये असं जाडसर वाटाणे आपण ठेवलेले नाही आहे, त्यामुळेच वाटाण्याची पेस्ट करताना बारीक करून घ्यायची.
आणि समजा जर तुम्ही पुऱ्या बनवताना बारीक रवा जर याच्यामध्ये वापरला तरीसुद्धा पुऱ्या चांगल्या खुसखुशीत बनतात, पण जर रवा वापरला तर 5 मिनिट तुम्ही रेस्ट करण्यासाठी ठेवू शकतात. आपण इथे रवा वापरलेला नाही आहे. सिंपल तुम्हाला सांगितलं तसं की सिंपल एकदम या पुऱ्या बनवतोय. तर इथे आपलं पीठ मळून झाले की लगेचच मी पुऱ्या करायला घेतले. तर इथे मिडियम आकाराचा म्हणजे लिंबा एवढा इथे पिठाचा गोळा करून घेतला आहे. थोडंसं सुकं पीठ लावायचं गव्हाचं आणि लाटून घ्यायचं. तर लाटताना इथे मिडियम आकारात मी अशा लाटून घेतलेत. तुम्ही डायरेक्टली अशा लाटल्या की लगेच तळूनसुद्धा घेऊ शकतात किंवा आणखीन तुम्हाला लहान हवे असतील तर तशासुद्धा लाटून तळू शकतात. पण इथे मी व्हिडिओसाठी अशा इथे वाटीने थोडीशी धार असलेली वाटी घ्यायची आणि त्याने अशा कट करून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित गोलाकारही येतो आणि दिसायलासुद्धा सुरेख दिसतात. तर अशा पद्धतीने आपण पुऱ्या सर्व बनवून घेणार आहोत. तर इथे मी दुसरीसुद्धा सेम तशीच पुरी लाटून घेतली. तुम्ही हवं तर एकदम मोठी पोळपाट भरूनसुद्धा एकदम चपाती लाटून नंतर वाटीने किंवा धार असलेल्या ग्लासनेसुद्धा पुऱ्या कट करून घेऊ शकतात, म्हणजे एकाच वेळेस भरपूर अशा पुऱ्या बनतील. तर इथे मी या वाटीने अशा पुऱ्या बनवून घेते, म्हणजे सर्व पुऱ्या आपल्या एकसारख्या बनल्या जातील. तुम्ही या पुऱ्या मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा सॉससोबत किंवा लोणच्यासोबत देऊ शकतात. अतिशय या पुऱ्या खाण्यासाठी टेस्टी लागतात. तर इथे मी एवढ्या पुऱ्या लाटून घेतलेत. आता आपण या पुऱ्या तळून घेऊया. तर पुऱ्या तळून घेताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की जेव्हा आपण पुऱ्या तळणार त्यावेळेस तेल चांगलं गरम झालेले असावं. त्यामुळे काय होतं की पुरी तेलामध्ये टाकले की लगेच तिला हीट मिळते आणि ती फुगून चांगली वर येते. तुम्ही जर पुऱ्या तळताना तेल खूप गरम नसेल किंवा मिडियम गॅसवर गरम केलेलं असेल तर पुरी चांगली फुगणार नाही, अर्धी कच्ची फुगते, पूर्ण ती फुगली जात नाही. त्यामुळेच तेल कडकडीत चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर मग गॅस कमी करायचा, म्हणजे मिडियम ठेवायचा. तिथे पाहू शकतात कशी मस्त टम्म अशी पुरी फुगलेली आहे. तर बाकीच्या सुद्धा सर्व पुऱ्या आपण अशाच तळून घेऊयात. आणि तुम्हाला इथं दिसत असेल एकूण एक पुरी चांगली बलूनसारखी म्हणजेच फुग्यासारखी चांगली फुगली जाते. आणि तेल जर चांगलं तापलेलं असेल ना, पुरीला रंगसुद्धा खूप छान लालसर येतो. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर हे व्यवस्थित ठेवायचं आहे. तर मस्त इथे टुमटुमीत अशा या पुऱ्या फुगलेल्या आहेत. तुम्ही चहासोबत, सॉससोबत, कशासोबतही खाऊ शकतात किंवा अदरवाईज असंचसुद्धा या पुऱ्या छानच लागतात, कारण आपण याच्यामध्ये मसाले टाकलेत, मिरची, अद्रक, लसूण आहे, त्यामुळे याचा टेस्ट भन्नाट लागतो. मिरचीचं प्रमाण तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. तर अशा पद्धतीने आपण इथे या पुऱ्या सर्व तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहिलंच आहे की पुऱ्या किती चांगल्या फुगलेल्या आहेत. तर बाकीच्या सुद्धा सर्व पुऱ्या मी अशाच बनवून घेणार आहे. तर झटपट आपल्या इथे पुऱ्या तयार झाल्यात. तर दिसतायत ना एकदम भन्नाट.
आणि आता थंडी चालू आहे, त्यामुळे मटार भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये येतो. तर ज्या त्या सीझनमध्ये जे त्या फळभाज्या, पालेभाज्या सर्व पदार्थ खायला हवेत. तर तुम्ही मटारपासून असे वेगवेगळे अनेक पदार्थ बनवू शकतात. पराठा असो, पुरी असो किंवा तुम्ही कटलेट काहीही बनवू शकतात. याच्या अगोदरसुद्धा आपण मटारच्या भरपूर अशा रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही पाहिल्या नसतील तर Activepooja सर्च करून पाहू शकतात. कसं असताना लहान मुलांना पालेभाज्या किंवा असे आपण जे काही पदार्थ घरामध्ये बनवतो ते खायला नको वाटतात. त्यामुळे आपण घरात असणाऱ्या पदार्थांपासून असे वेगवेगळे क्रिएटिव्ह काहीतरी गोष्टी केल्या तर त्यांनासुद्धा खायला छान वाटतात. तर ह्या पुऱ्या जर तुम्ही करून दिल्या ना त्यांना, त्यांना कळणार नाही की या पुऱ्या मम्मीने मटारपासून बनवलेल्या आहेत. डायरेक्ट तुम्ही जर खायला दिल्या तर ते आवडीने खातात, विचारणारसुद्धा नाही की या कशाच्या बनवल्या आहेत की काय, अजिबात नाही. त्यांना एकदा टेस्ट आवडली की मुलं सगळं फिनिश करतात. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. तर तुम्ही वाटाण्याची भाजी करून दिली तर ते अजिबात खाणार नाही, पण असे वेगवेगळे पदार्थ करून दिले तर नक्की आवडीने खातील. त्यामुळे आपण वेगवेगळ्या पदार्थ नेहमी ट्राय करत राहिले पाहिजे. तर असेच आपण वेगवेगळे पदार्थ रोज रोज नवनवीन रेसिपी पाहत राहू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला रोज रोज शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.